शंकराचा बोलतो.
थांब आता.
हा, काय?
सगळं नीट ऐकून घे.
काय?
नीट ऐक ना.
ऐकते तो. काय?
ऐकतो का?
काय सांग.
हा, ऐकतो तो. काय सांग.
मालकाला दिवसभरात चार बारा चहा लागतो, करून देशील का?
चहा पांडू आहे.
आंबे रे.
हा, आंबे.
हा, आहे मी.
देशील करून चहा?
हा, देईन नाही देईन.
आंबे करतो.
चहा हातांनी बनवलं, हाटलीतून आणू आम्ही.
हा.
तू निघ.
तू जा.
हा.
तू निघ.
मालकाला सकाळी संध्याकाळी दोन टाइम आंघोळीला पाणी लागतं, गरम करून देशील का?
मग देणार देणार नाही तू?
मग.
हा, देईल तो. आहे ना मग आंब्या.
हा, पाणी नाही भेटलं मी त्या आईला कट्ट्याकडे नेऊन बुडून आणि पण बायकोच ऐकच नाही.
ए! अजिबात ऐकायचं नाही तिथं.
हाय म्हणून आंब्या.
तू जा. हाय मग आंब्या.
आंब्या, ऐकलं का?
हा. काय?
गिळायला लागतं चार टाइम आहे मालकाला,
खरं.
काय?
जेवायला म्हणते.
जेवायला ना?
हा.
हाय मग आंब्या.
करून देशील का स्वयंपाक?
स्वयंपाक.
हाय मग आंब्या.
आहे मी. तुला काय वाटत?
हा. जा.
नाही नाही, घरी बनवलं तर ढाब्यावरून ऑर्डर करून आणू.
हा.
मग मोकळ्या मनानं खाऊ.
हा.
चालेल असं तुम्ही म्हणा.
तर नाही.
अजून लय मोठं राहिलं.
काय राहिलं?
रातच्या झोपायला आथरून टाकून लागतं त्याला, तू देशील का टाकून?
हाय मग आंब्या.
आहे मी. गा ध्यान पोतड्यान पातड्या छट टाकून देईन.
हा, मग आंब्या हाय.
नाही तर थंडीत उलट पडू आम्ही तिकडं.
काय?
पण हीच ऐकायचं नाही.
जा.
आहे मी.
हम्म.
अय आंब्या, मालकाला फॅन सहन होत नाही, एसी लागतो, एसीचं बटन टाकून देशील का?
काय?
हाय मग आंब्या.
आहे मी.
आंब्या.
येशी नसलं तर वारा घालीन.
हा, काय वाजा?
लाईन गेल्यावर असं पडत.
हा, हाय मग आंब्या, तू निघ.
अय आंब्या, तू चहा करशील, आंघोळीला पाणी टाकून देशील, जेवण करून देशील,
काय? हा. हा.
हा मग हा.
आथरून टाकून देशील आणि एसी चालू करून देशील.
हा. हा, हाय मग आंब्या.
ऐक बाई गोष्ट आंब्या, बायका ती
काय? हम्म.
जर का 12 वाजता त्या मालकाला मग ध्यान झालं तर काय करशील?
हाय मग आंब्या.
ए! इथं काय आला रे?
सगळं काही काम तू करायचं. आता तू म्हणलास तरी आहे मी, आहे मी.
तो जाईल.
हाय मग आंब्या.
बाबा! तो वही पिढीचे लोक माझ्या मागं लागतील ना.
लागू दे ना.
ये नको, तुमच्या पाया पडतो, फाटली होईल घरातल्या. मला नाही राहायचं तुमच्याकडं.
हा?
माझा पहिलाच रगेल माळ आहे बाबा.
लगा, मी तुझ्यामुळे तिला काढून दिले घराच्या बाहेर.
तुला काढून तुला माझ्या राहा तिकडं.
मग काय होतंय तुला? काय होतंय?
ते पण सांगू नको. त्या बाईला आत बांधते आणि मी पण चाललो डायरेक्ट.
ते जातो जातो, तू नको जाऊ बाबा.
मग तुमच्या बायकोला आतमध्ये आणा पण.
ए, ए, ये ये ये, आतमध्ये ये.
करशील का?
नाही हो, माझ्या पाया पडतो. तुम्ही आतमध्ये या.
तर काय होतंय आंब्या तुला?
अरे दोन दिवसाचा मुसाफिर. बरं ये आत. ये ये ये.
या या या.
ये.
जाऊ द्या, चुकलं आमचं, या या. हा, या घरात या. हा.
ये ये.
तशी नाही येत.
मग काय करते?
भाड्याला पैसे लागतील.
काय?
कशी येते मग? नाही, पैसे लागल ना या जायला.